सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आज पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडेवर अनेक आरोप केले. या आरोपांना पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडे यांनी प्रत्युत्तर दिलं. यावेळी त्यांनी अनेक मुद्द्यावर भाष्य केलं. या पत्रकार परिषदेत धनंजय मुंडे यांनी अंजली दमानिया आणि Ajit Pawar यांच्या भेटीवर प्रश्न विचारला. ज्यांच्यावर आरोप केले आहेत आज त्यांच्याच दारावर जावं लागते, असा टोला मुंडे यांनी दमानियांना लगावला. पाहुयात ते अधिक काय म्हणाले.
दिसतंय.
अंजली दमानिया खोटे आरोप करतायत, त्याच अंजली दमानियांना अ, उपमुख्यमंत्री Ajit Pawar वेळ देतात, भेटतात, एंटरटेन करतात, कागदपत्र पूर्ण घेतात.
त्यांच्याकडून कागदपत्र घेतात पूर्ण.
मग हे काय?
अच्छी बात है. ज्यांच्यावर आरोप करत होते आज त्यांच्या दारावर जावं लागतंय. म्हणजे माझ्या लीडरवरती आरोप केलेले जे खरे ठरले नाही, तर माझ्याच लीडरकडे माझ्या बाबतीत माझ्या आरोपाचे अ, कागदपत्र घेऊन जावं लागतं.
मुंडे साहेब,
माझ्या अ, दृष्टीनं ठीक आहे ना.
मुंडे साहेब, सत्ताधारी पक्षातलीच लोक याच्या मागे आहेत का असं आपल्याला वाटतं का?
मुंडे साहेब, मुंडे साहेब, मुंडे साहेब.
कारण सर्वाधिक अ, जे आरोप होत आहेत हे सत्ताधारी आमदारांकडनं होत आहेत आणि अ, सातत्यानं हे जे प्रकरण चिघळवलं जात आहे हे त्यांच्याचमुळं होत आहे. मीडिया समोर तेच येऊन बोलतायत आणि
एक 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 माझं म्हणणं हे की सत्ता पक्षातले, माझ्या पक्षातले आणखी जे कोणा तुम्हाला माहिती आहे, हे मी माझ्या पार्टीच्या प्लॅटफॉर्मवर येऊन, पार्टीच्या डायसवर येऊन मी स्पष्टपणानं पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या समोर जे काय चाललंय ते सगळं सांगितलेलं आहे. राज्याच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांना, दोन्हीही आदरणीय उपमुख्यमंत्र्यांना जे जे काय चाललंय ते पण मी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीचे राजकारण आणि एखाद्याला म्हणजे अशा पद्धतीनं एखाद्या प्रकरणात गोवायचं आणि त्याची बदनामी करायची, हे राजकारणात जे आज करतायत त्यांना वाटत असेल की हे फार अवघड काम आपण केलेलं आहे, पण अं, यातनं जर मोकळं पडलं, ह्या संवैधानिक पदावरून जर मोकळं पडलं तर मग.